महाराज की जय. महाराज की जय. महाराज सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय. स्वामी महाराज की जय. माता की जय.
त्रैलोक्यसम्पदापेक्षितमल्लेखनवित्तं सच्चिदानन्दरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामावुत्सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो प्रणमामि परम. चांगला सोडा. वारा कधी सुटते हे टोपला घेऊन त्यावेळेला उभा राहत होते उधळणारे माणसं. उभं खडी वारा सुटले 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 म्हणाला. जेवत असताना सुद्धा ताट सोडून वर धावून यावं लागत होतं. आम्ही लहान असताना जसं उधळत होते तसं महाराज लोक बी वारा असल्यासारखं आहे. आले की उधळून येत, एकुरीत रेडी राहावं लागतं. आता काय काय लोक असं करतात, घरला घेऊन जातो आम्हाला, त्यावेळेला नारळ आणायला लावतात, माळा आणायला लावतात, बेल फूल आणायला लावतात. मी विचारतो कसं काय माय असं करता तुम्ही? जास्त बसावं म्हणून करतो. परंतु अर्जंट असलं तर फक्त दर्शन होते, पूजापाठ कधी होत नाही. म्हणून ते पूजापाठ आणि बसणे ते गोष्टी वेगळी आहे, परंतु या वेळेला महत्वाचा वेळ, जीवनात आयुष्यातील महत्वाचा वेळ, पैसा गिनती करणे महत्वाचा नाही, लेकरं जन्म देणे हे महत्वाचं नाही, आम्ही त्याला महत्व जास्त देतो. बराच दिवसाच्या नंतर लेकरू झाला आपण समजून घेतो मोठा लाभ झालेला आहे, किंवा लाटरी लागली भयानक मोठा लाभ झालेला आहे, शेत घेतलो मोठा लाभ झाले. हे सगळं लाभ तुम्हाला एक ना एक दिवस लुस्कान करून जाणार आहे. कारण कांता पुत्र वित्त देहादी प्रपंच सगळं मिथ्ये. त्या मिथ्याला पकडून मोठा तरक्की झालेले, मोठा आम्ही साधन केलेले आहो असं तुम्हाला वाटत असेल तर हे शेवटपर्यंत तुम्हाला साथ दिलं तरी सुद्धा शेवटला साथ देत नाही, सोबत काही येऊ शकत नाही. म्हणून या ठिकाणी जो अत्यंत उत्तम वेळ, आयुष्यातील मोठा लाभ म्हणजे गुरुमाऊलीच्या वचन उपदेश जीवनातील मोठा लाभ आहे. म्हणून वचनी अमृता झालो मी ये पूर्ण तृप्त. तुम्हाला कितीही पैसा द्या, 1 करोड रुपये तुम्ही दिला तरी सुद्धा भेटल्यानंतर असं वाटते 2 करोड असलं तर बरोबर. परवा मी एक गावाला गेलतो, त्यांना विचारला, आप्पा तुमच्याकडे पैसे किती आहे? त्यांनी मला 1 लाख रुपये दिलेले मन्मस्वामीसाठी.
त्यांचे नाव बी सांगतो, विठ्ठलरावजी माकणे चाकूर. अनगिनत प्रॉपर्टी आहे. आपा किती आहे तुमच्याकडं? 13 करोड रुपये फिक्स डिपॉझिट करून ठेवलं आप्पा म्हणले. 13 करोड. मुलीच्या नावानं 3 करोड रुपये फिक्स डिपॉझिट करून ठेवलं. एकच मुलगी आहे. मग मग काय नाही, मग बस का म्हटलं. आता ते बस म्हणत नव्हते, मी म्हटलं आजपासून तू बस, पळापळी नको, आता तुझा संपला. आता वयाचे 60-65 उमर आहे, अजून बी कमाईच्या मागे लागणं काही कामाची नाही. 13 करोडचा इंटरेस्ट किती येते तुम्हाला माहिती आहे का? विचार करायचा. सगळं इन्कम टॅक्स जाऊन त्याला 7-8 लाख रुपये महिन्याला येते. तीघच, आणि मुलीचं सोडून म्हणलो तुम्हाला, म्हणजे आपल्याला संपला बस असा आपण कधी म्हणू शकत नाही. परंतु एकमेव आमच्या पोट भरणे, आमच्या कान भरणे, आमचा डोका भरणे, आम्हाला तृप्त होणे एकमेव ठिकाणा आहे, ते गुरुमाऊलीचा उपदेशामुळं आमचा पोट भरते, आमचा डोका भरते, आमच्या मन भरते, आमच्या बुद्धी शांत होते, चित्त समाधान होते. वृत्ती पालटोने जाय चित्त समाधान होय. एवढा समाधान घरामध्ये होत नाही माहित. हा, लग्नाच्या वेळेला झाले की नाही मला माहित नाही, आलं का? म्हणून म्हणतात मूर्ख तुला लक्षात ठेवायचं असेल तर लग्नाच्या वेळेला लक्षात काय पाहिजे? बायकोचा चेहरा नाही, त्यांचा विचार नाही. म्हणून म्हणतात तुझ्या जीवनात, तुझ्या आयुष्यात तुला सुख पाहिजे असेल, ज्या वेळेला अक्षता पडते, शुभमुहूर्त म्हणतो, त्या वेळेला ज्यांच्या लग्न झालेले नाहीये त्यांनी आठवण ठेवा. मी सांगतो आज, लक्षात सांगू की नको? लग्नाच्या वेळेला आठवण ठेवायचं. काय आठवण ठेवायचं? म्हणून तो अक्षता मंगळाष्टक म्हणणारा माणूस काय म्हणतो? सावधान सावधान म्हणून सुरू करतो. कारण तुझा आयुष्यभर तू रडणार आहे, एकदा याच्यात तू पडला तू बाहेर निघणार नाही. त्याकरता पडला तर पडला म्हणे तुझ्या चित्तामध्ये तुझ्या बुद्धीमध्ये, तुझ्या मनामध्ये काय असायला पाहिजे? अक्षता पडताना माय सगळ्यांच्या हातामध्ये अक्षता आहे, तुमच्या डोक्यावर पडणार आहे. त्या वेळेला तुमच्या लक्ष कुठं असायला पाहिजे? काय विचार करायला पाहिजे त्या वेळेला? शिवपाठ करावं का? हा, आतापर्यंत पाऊल टाकलं. कशासाठी पाऊल टाकलं? पाऊल टाकल्यामुळं शुगर नील होते. टाळी वाजल्यामुळं बीपी कमी होऊन जाते, बीपी कंट्रोल राहते. शुगर आणि बीपी तुम्ही डेली सकाळी संध्याकाळी पाऊल टाकायचं आणि आहार व्यवस्थित घ्यायचं, तुम्हाला बीपी शुगर बिलकुल नील रिपोर्ट तुम्हाला लिहून देतो. अजून काय आलं का? आता इथं मंडीला एक शिवा आहे, तुमचा सोयरे कोणी असेल तर विचारून घ्या शिवाला, त्याला 300-400 शुगर राहत होतं. आता फायदा असला तर आम्ही पाऊल टाकतो, नाही तर टाकणार, हे बी तुम्हाला सांगतो. ते प्रदीप मिश्रा आहे, पहिले लोक एवढं कथा ऐकत नव्हते, शिवभक्ती करत नव्हते. प्रदीप मिश्रांच्या कार्यक्रमाला 10-10 लाख 12-12 लाख पब्लिक त्या ठिकाणी बसून राहतात. कशा करता? त्यांनी फायदा सांगतात. एक लोटा जल सब समस्या का हल. आलं का? असं म्हटले की तो लोटा घेऊन हो पळलंच पळलं पळलं. आता तिथं वाट मिळणं गेले, त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जागा मिळणं गेलं. आलं का? फायदा सब समस्या का हल म्हणजे सगळ्या गोष्टीला आम्हाला व्यवस्थित मोकळं होतो. म्हणून या ठिकाणी सुद्धा तुम्हाला काय सांगावं लागेल, समस्या दूर होण्याचा मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी फक्त पूजा करा मला तर कोणी पूजा करत नाही, तुम्हाला हे फायदा होते म्हटले की पूजा करतो. तर त्या शिवाला मी सांगितलं, शिवा तुला शुगर झालेले तर तू काय कर, दररोज महादेवाचा अभिषेक करून येणारा धारातून पडणारा ते तीर्थ घेऊन दररोज सकाळी सकाळी तू ते तीर्थ घे असं म्हटलं. तर एक महिन्याच्या नंतर जाऊन रिपोर्ट चेक केला त्याने, नील रिपोर्ट आले त्याचा, गोळी नाही, औषध नाही, काय नाही, काय नाही. यद भावम तद्भवती, भाव पाहिजे. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला पाऊल टाकत असताना भाव पाहिजे, टाळी वाजत असताना भाव पाहिजे. त्या भावण्याच्या पोटी तुम्ही टाळी वाजला, पाऊल टाकलं तर त्या ठिकाणी तुमच्या जीवनात खुशी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी निर्माण होते. म्हणून तुम्हाला मी सांगत होतो, काय सांगत होतो?
लग्नाच्या वेळेला काय आठवण काढावं हे विसरू नका. आलं का लक्षात? आता झाले झाले, आता डबल डबल बी लग्न होलं तुम्हाला. डबल डबल म्हणजे कळलं, दुसरा नवरा नाही, त्याच नवरा सोबत वर्ष वर्षाला लग्न लावून घ्यायचं. मॅरेज डे तू करून घेतलीस की नाही? ठेवा, मोठा प्रोग्राम ठेवा, पत्रिका छापून टाका. हो, परवा एक लग्न झाले, जवळजवळ 3 करोड रुपये खर्च केले 25 वर्षाच्या लग्नाला. लग्न झाल्यानंतर 25 वर्षाला 3 करोड रुपये. एक ते पत्रिका 500 रुपयाची एक एक पत्रिका होतं. आता आम्हाला वाटलं हे 25 वर्षाच्या नंतर कसं दिसत असेल, तर हे नवीन जे लग्न होते त्याच्यापेक्षा भारी दिसत होती ती नवरी. हा, एवढा मेकअप केले होते. लक्षात आलं का? म्हणून या वेळेला तुमचं एखादी डबल तुम्ही लावून घेत असेल तर, मॅरेज डे करून घेत असेल तरी सुद्धा त्यावेळी अक्षता द्यायचं, त्यावेळी सुद्धा काम आहे ना. परंतु तुम्हाला आठवण ठेवायचं गोष्ट सांगतो. महाराज लोकांनी बोललेली गोष्ट मी बोलतो, माझा काय मनाचा नाही. काय म्हणतात? आता लावू का नको? वद सावधान समयो, आता तुझ्या जीवनामध्ये बर्बादीचा काळ सुरू झालेले आहे, सावधान राहा. म्हणजे सावधान सांगतात. ठीक आहे, आता मी तर यामध्ये उतरलेलो, परंतु मला ह्या ठिकाणी तरण्यासाठी, या ठिकाणी मला जगण्यासाठी सती आणि पती दोघांचा प्रेम, दोघांचा विश्वास, दोघांचा भाव, दोघांचा भक्ती एक असेल तर ते संसार धन्य आहे. तेरी मेरी तेरी मेरी असलेले संसार कुठलं काही कामाची नाही. म्हणून तसं तेरी मेरी कोण टेन्शन होत असलं तर काय करा, माझ्या आमच्या मठामध्ये येऊन बसा, आम्ही सगळ्यांना खाऊ घालतो फ्री, परंतु तुमच्याकडून थोडं काम करून घेतो. फुकट म्हणले की सगळं भरून जात, भरती होऊन जाईल तर. म्हणून सावधान समयो, या वेळेला तुझ्या बुद्धीमध्ये, तुझ्या चित्तामध्ये काय असावं? चित्ती स्मरा शंकरा. काय स्मरण करा? तुमच्या चित्तामध्ये शंभो महादेव त्या ठिकाणी असायला पाहिजे. केव्हा? अक्षता पडताना. ज्यावेळी अक्षता पडताना तुमच्या चित्तामध्ये शंभू असेल, शंभू बसला असेल, त्यावेळेला बाजूला बसलेले जो सती आहे, तू स्वतः शंकर आहे, तो पार्वती आहे, तो पार्वती तुला काय आयुष्यभर ते साथ देते.
आणि त्यांच्या सुद्धा चित्त परिवर्तन करून टाकते ते शंभू भगवान शंकरा. म्हणून चित्ती स्मरा शंकरा, आशीर्वाद करावा वधूवरा, आचार्य आले घरा. आचार्य लोक सद्गुरु महाराज बाजूला बसून आशीर्वाद देण्यासाठी आलेले आहे. आशीर्वाद घेत असताना तुमच्या चित्तामध्ये मात्र शंभू असायला पाहिजे. ज्यांच्या चित्तामध्ये लग्न लागत असताना शंभूचा आठवण असेल तर त्यांच्या आयुष्यभर दोघं मृत्यू होईपर्यंत गोड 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 ते राहतात. म्हणून चित्ते स्मरा शंकर, आचार्य आले घरा. म्हणून त्यावेळेला परस्पर माळ घालून घ्यायचं, लग्न लावून घ्यायचं. जोड कोणाचा? शंभू भगवंताचा जोड लावायचा. धन्य तयाचे संसार तिथे गजर नामाची. त्यांचा संसार धन्य, त्यांचे परिवार धन्य, त्यांच्या कुटुंब धन्य आहे, त्यांच्या गाव धन्य आहे. धन्य तयाचे गाव, धन्य तयाचे संसार, तिथे गजर नामाची. बघा, 7 दिवस नामाचा गजर अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून काय करू लागलो? शिवपाठाच्या माध्यमातून जय जयकार या ठिकाणी आपण करू लागलो. या जय जयकार केल्यामुळं इथलं वातावरण एकदम पॉवरफुल व्हायब्रेशन, तरंग, फार सुंदर तरंग या ठिकाणी निर्माण होते. या मंटपात बसल्याबरोबर मन समाधान होते, कारण ते तरंग या ठिकाणी पसरलेले असतात. म्हणून या ठिकाणी पारायण करतो प्रतिवर्ष 7 दिवस. काय करावं? काय करावं? या ठिकाणी पारायण करणे, शिवपाठ करणे, भजन करणे, चिंतन करणे, हे सगळ्या गोष्टी या ठिकाणी होत असते. कारण मी परवा परवा अजनीमध्ये कुठंतरी प्रवचनामध्ये बोललो, तरी सुद्धा युट्यूबमध्ये ऐकत असताना डबल डबल महाराज बोलले असं वाटू नये. तरी सुद्धा हे या ठिकाणी ज्यावेळी आपण समावेश करून घेऊन ज्यावेळी कार्यक्रम आयोजित करतो, दरवर्षी अखंड शिवनाम सप्ताह लावण्याचं काय कारण असेल? एक वर्ष करून सोडून द्यायला पाहिजे आपण. दरवर्षी कसं लावता? दरवर्षी का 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 कशासाठी लावायचं ते तुम्हाला सांगतो.
हे भजन मंडळी असतात ना, भजन मंडळी, हे भजन मंडळी आपले संतोष मृदंग आणि हे काय म्हणतात तबला वाजतात. संतोष दर दिवस तबला वाजत असताना डायरेक्ट तबला घेऊन डायरेक्ट वाजत नाही. त्यांनी काय करते, तबला घेऊन डायरेक्ट बसतं का? त्यांना पेटीला सूर धरायला लावते आणि त्या सुरावरती तबला नसेल तर काय करते, एक हातोडी घेते, हातोडा घेऊन ठोकत राहते. त्याला बी ठोकून टाक. आता सुरुवात करू. तसं अखंड शिवनाम सप्ताह दरवर्ष करण्याचा एकमेव कारण आहे, आमच्या प्रवचन रूपी हातोडा घेऊन तुम्हाला ठोकत राहतो. वाटावर आले की 7 दिवसामध्ये वाटावर येणार, अजून 1 वर्षाच्या नंतर तुमचं हे सगळं उतरून जाणार, अजून मारून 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 अजून वाटावर. हे अखंड शिवनाम सप्ताहाचा एक प्रक्रिया आहे. म्हणून दरवर्ष या ठिकाणी सुरावरती तालावरती आणून या ठिकाणी तुम्हाला सोडावं लागतं. तसा सुराला लावणारे आपले अशोकरावजी चळगावकर आणि भजन मंडळी या ठिकाणी तुम्हाला ठोकून ठोकून इकडे बघ म्हणून म्हणतात, चांगला पाऊल टाक, वाकडं बोलायचं नाही, नीट बोलायचं. हे सगळं वाटेवर आणण्याचा भाषा आहे. तुम्हाला शिव्या द्यावा म्हणून त्यांच्याकडे विचार नसतो, परंतु तुम्हाला वाटावर आणण्याचं एक कार्य त्यांच्याकडे असतं आणि एक शिस्त लावण्याचा पद्धती या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी करत असतात. त्यावेळी नाराज होऊन काय काय लोक हे उगं काय बी बोलतात म्हणून काय काय लोक घरामध्ये बसून राहतात. तसा नाही, ठोका खाल्ल्याशिवाय अक्कल येत नाही. म्हणून या ठिकाणी काय काय गोष्टी आपल्या हितासाठी असतो. गुरुमाऊलीचं प्रवचन सुद्धा त्या प्रकारच्या हितासाठी असतात. एक लाईन मध्ये आणण्याचं काम त्यांचं असतो. म्हणून गुरुजीचं काय काम असते शाळेमध्ये शिक्षकाचा, त्या लेकराला ठोकर देऊन ठोकर देऊन ठोकर देऊन कान पिळून ठोकर देऊन, ए लेकर ऐकून घ्या, जे ठोकर खाल्लं तेवढंच मूर्ती छान बनते. मास्तर मारते म्हणून शाळेला न जाता घरामध्ये बसले की म्हैस राखावं लागते. आलं का लक्षात? गाढवा राखायचं असलं तर, म्हैस राखायचं असलं तर ठोकर खाऊ नका. ठोकर खाल्ला असेल तर तुम्ही कलेक्टर होणार आहे, तुम्ही डॉक्टर होणार आहे, तुम्ही इंजिनियर होणार आहे. आम्ही मार खाऊनच एवढं महाराज होऊन गेलो. आलं का लक्षात? तुम्ही उगं फुकट महाराज झालेले नाही. आमचे एवढा मार तुम्ही कधीच खात नाही. आम्हाला 2 माणसं ठेवले होते शाळेला घेऊन जायला. आम्हाला पोट दुखायचं, त्यावेळेलाच पोट दुखायचं. आता बी काही काही पोरं येतात, आप्पा शाळेचा टाइम झाला त्याचं पोट दुखते बघा.
शाळा टाइम संपला, पोट संपला. म्हणजे आम्हाला पक्का अनुभव आहे, आम्हाला पक्का अनुभव आहे. तुला पोट दुखते न दुखते आम्हाला कळते. आलं का लक्षात? म्हणून ज्या गुरुजीच्या मार्गदर्शनाखाली जो लेकरं त्यांच्या सहयोग देतात, ठोकर खाल्लं तर खाल्लं आणि त्यांच्या गोष्टी ऐकत राहिलं तर एक ना एक दिवस डॉक्टर होणारच आहे, तो इंजिनियर होणारच आहे, CA होणारच आहे, कलेक्टर होणारच आहे. परंतु त्याला भिवून एखादी घरात बसला तो काही होऊ शकत नाही. म्हणून ते ठोकर खाल्ल्यानंतर तो कलेक्टर होईल. या ठिकाणी आमच्याकडून तुम्ही ठोकर खाल्लं तर तुमचा जन्म सार्थकता होईल, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. वेळाचा अभाव आहे. सगळ्यांचा कल्याण या ठिकाणी गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो. सांब जय नमः पार्वती. हर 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 हर.